नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता होळी जवळ आलेली आहे, तर होळीच्या दिवशी तुम्ही पुरणपोळी ही बनवत असाल, पण आज मी तुम्हाला खानदेशमध्ये बनवली जाणारी होळीच्या दिवशी जी बनवली तर ती रेसिपी घेऊन आलेली आहे, लाळवे आणि फुनके. लाळवे मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे, कशा पद्धतीने ते बनवले जातात, फुनके कसे बनवतात याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे तुम्ही बघू शकतात. तर चला मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे बघा, कणिक असते आपली गव्हाची, पोळी चपाती बनवतो आपण त्याची, तर त्याची घट्ट अशी कणिक आपल्याला मळायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने लांब लांब आपल्याला त्याचे हे वळून घ्यायचे आहेत आणि वाळून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला बघू शकता तुम्ही, मी तोडल्याबरोबर कसे अगदी पटकन तुटतात ते, तोपर्यंत त्यांना वाळवायचे आहेत. म्हणजे 2 दिवस आधी त्यांना बनवले तर ते छान होतात. आता आपल्याला याला आधी भाजून घ्यायचे आहेत. तर एका पातेल्यामध्ये बघा, तुम्ही बघू शकतात आणि मी कशा पद्धतीने त्याचे छोटे छोटे तुकडे केले आहेत. पातेल्यामध्ये 1 चमचा तेल टाकून 2 भागांमध्ये आपल्याला ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. लालसर रंग येईपर्यंत तुम्ही बघू शकतात कशा पद्धतीने मी ते भाजून घेतलेले आहेत. एका बाजूला मी इथे 7 ते 8 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एका बाजूला तुम्ही भाजत असतात हे लाडवे, त्याच वेळेला दुसऱ्या बाजूला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे पटकन पाण्याला उकळी येते आणि लाडवे शिजायला मदत होते लवकर. आता ते भाजून झाल्यानंतर काढून घेतलेले आहेत. त्याच पातेल्यामध्ये मी ते मगाशी बाजूला ठेवलेलं पाणी ठेवलेलं होतं आणि एक उकळी त्याला येऊ दिलेली आहे. आता हे भाजलेले लाडवे आहेत, त्याचे जे तुकडे आहेत तर ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि प्रथम एक उकळी आपल्याला येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. साधारण यांना शिजायला 20 ते 25 मिनिट हे लागतात. कुकरमध्ये देखील तुम्ही बनवू शकतात, पण पातेल्यात शिजवल्यावर जी चव येते त्याला तर ती कुकरमध्ये येत नाही. तर हे मी आता इथे शिजवून घेणार आहे. तुम्हाला ते शिजले कसे ते कसं समजावं म्हणजे कळावेल आपल्याला, तर ते मी तुम्हाला नंतर पुढे दाखवणार आहे. अर्ध्यापर्यंत हे शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये मी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, तर ते टाकून घेतलेले आहेत. खूप छान चव येते याच्याने. अजून एक पदार्थ मी पुढे टाकणार आहे, तर ते देखील तुम्हाला दाखवते, त्याच्याने देखील खूप छान चव येते. आता हे आपले बऱ्याच प्रमाणात शिजत आलेले आहेत. जर का तुम्हाला वाटलं की पाणी कमी पडलेलं आहे तर अजून तुम्ही टाकायचं आहे, गरम करूनच टाकायचं आहे. आता हे बघा ते कसे शिजले म्हणजे समजेल आपल्याला. तर हे बघा, सहजपणे तुटल्यानंतर जर का मध्ये आपल्याला ते कोरडे दिसले नाहीत, म्हणजे नरम जर दिसले तर समजायचं ते शिजलेले आहेत. जर सुके दिसले म्हणजे कोरडे दिसलं तर त्याला अजून 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा मी इथे अर्धा किलो गूळ बारीक कापून घेतलेला आहे. नेहमी तुम्ही हा गूळ बारीकच कापायचा आहे, थोडे जाड तुकडे असले तरी देखील चालतील, पण बारीक कापल्यावर पटकन तो विरघळतो. तर अर्धा किलो गूळ आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे, तो मी इथे टाकून घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं हे आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा हे गूळ वितळल्यानंतर तुम्हाला दिसत असेल लाळवे हे अगदी लालसर आपल्याला हवे असतात. जर का ते थोडे तुम्हाला कमी लालसर दिसले तर अजून थोडं गूळ टाकायचं आहे, पण हा एवढा गूळ इथे पुरेसा होतो. तर हे बघा आता व्यवस्थित असं हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी वेलची पूड टाकलेली आहे, याच्याने खूप छान चव येते. इकडे मी फुणके देखील वाफायला ठेवलेले होते. हे कसे बनवायचे याची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. खूपच छान लागतात हे फुणके. यासोबत कानोले देखील बनवले जातात, पण मी ते आज बनवलेले नाहीत. तर हे देखील कसे म्हणजे शिजले हे कसं समजावं, तर एक स्टिक टाकून बघावी, ती कोरडी निघाली म्हणजे समजायचं आपले लाडवे सॉरी फुणके आपले शिजलेले आहेत. इथे बघा आपला गूळ देखील वितळला आहे. गूळ वितळल्यानंतर त्याला पुन्हा आपल्याला 5 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडा आपला जो रसा असतो तर तो घट्ट होतो. हे बघा आता आपले लाडवे हे शिजण्यात आलेले आहेत आणि मस्तपैकी मी सर्व केलेले आहेत. तर हे तुम्ही देखील नक्कीच अशा पद्धतीने गरमागरम असे लाडवे बनवून बघा आणि खाऊन बघा. त्यावर मस्तपैकी तुपाची धार टाकून तर खूपच चविष्ट लागते हे. आणि हे तूप देखील जे मी यामध्ये टाकणार आहे तर ते देखील मी घरीच बनवलेलं आहे. तूप कसं बनवायचं घरच्या घरी त्याची देखील लवकरच मी तुम्हाला म्हणजे रेसिपी म्हणजे व्हिडिओ तो आणणार आहे. तर तुम्ही देखील या होळीला नक्कीच हे लाडवे आणि फुनके बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.